जेवढं इथले लोक ओळखू शकत नसेल तेवढं मी बघतोय. गेल्या 1.5 वर्षापासून सावलीसारखा त्यांच्या पाठीशी आहे. मी एक ना एक हालचाल माझ्या लाईव्ह आणि माझे लाईव्ह चालू असेल, लाईव्हच्या माध्यमातून दाखवलेले. मनोज जरांगे पाटील हे जर मॅनेज झाले असते तर सरकारने दिले किती असते? 100 कोटी, 100 कोटी एखादी आमदारकी. अहो मराठा समाज आज 6 कोटी मराठा आहे तर 6,000 कोटी होतात. कोणतं सरकार आम्हाला विकत घेऊ शकतं? अहो अख्खा भारताचं सरकार जरी आलं तर 6,000 कोटी त्यांना देऊ शकत नाही. त्यांना ओळखू शकत असेल तर त्यातला मी एक आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान. मनोज जरांगे पाटील हे जर मॅनेज झाले असते तर सरकारने दिले किती असते? 100 कोटी, 100 कोटी एखादी आमदारकी. अहो मराठा समाज आज 6 कोटी मराठा आहे. आज पंढरीच्या पांडुरंगाला जर आपण गेलो तर 10-10 रुपये दानपेटीत टाकत नाही, पण 10 रुपयाचं पानफुल लोक विकत घेते. जर 6 कोटी मराठ्यांनी 10-10 रुपये जमा केले तर 60 कोटी मराठी मिळून देऊ शकते. जर 100-100 रुपये केले तर 60 कोटी 600 कोटी होतात आणि 1000-1000 रुपये जर आम्ही दिले तर 6,000 कोटी होतात. कोणतं सरकार आम्हाला विकत घेऊ शकतं? अहो अख्खा भारताचं सरकार जरी आलं तर 6,000 कोटी त्यांना देऊ शकत नाही. त्यामुळं हे जे प्रेम आहे ना, हे सर्व पक्षाचे आणि सगळ्या नेत्यांना मानणारे या ठिकाणी लोक आहे. हे स्वयंस्फूर्तीने फक्त यांना माहिती आहे की आमच्या येणाऱ्या पिढीसाठी मनोज जरांगे पाटीलच न्याय देऊ शकते, त्याच्यामुळे ते मॅनेज होऊ शकत नाही. आणि जेवढं इथले लोक ओळखू शकत नसेल तेवढं मी बघतोय. गेल्या 1.5 वर्षापासून सावलीसारखा त्यांच्या पाठीशी आहे. मी एक ना एक हालचाल माझ्या लाईव्ह आणि माझे लाईव्ह चालू असेल, लाईव्हच्या माध्यमातून दाखवलेले. जर मनोज जरांगे पाटील त्यांना ओळखू शकत असेल तर त्यातला मी एक आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.